तिकीट कापण्यामागे राजकीय कट, गणेश पाटील यांचे आमदार अभिजित पाटलांवर गंभीर आरोप. स्थानिक राजकारणात खळबळ उडवणारे आरोप करत गणेश पाटील यांनी विद्यमान आमदार अभिजित पाटील यांच्यावर थेट निशाणा साधलाय. आमदार अभिजित पाटील यांनी जाणीवपूर्वक मला तिकीट मिळू दिलं नाही, असा गंभीर आरोप गणेश पाटील यांनी केलाय. राष्ट्रवादी काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांना चुकीची माहिती देत आपलेच तिकीट कापले गेले, असा दावा करत त्यांनी म्हटलंय की मतदारसंघातील विरोधकच नव्हे तर प्रामाणिकपणे काम करणाऱ्या नेत्यांनाही संपवण्याचं काम करण्यात आलंय. दरम्यान या प्रकरणावर बोलताना गणेश पाटील यांनी मोठा दावा करत सांगितले की भगीरथ भालके हे मला पाठिंबा देणार आहेत, त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीत राजकीय समीकरणं पूर्णपणे बदलणार असल्याचे संकेत मिळत आहेत. यावेळी बोलताना पहा काय म्हणतायत गणेश पाटील.
मध्यंतरीच्या काळामध्ये अशा काय घटना घडल्या की आपल्यावर राष्ट्रवादीकडून तिकीट कापण्यात आलं, अशा कोणत्या घटना घडल्या?
या ठिकाणी आमदारकीच्या इलेक्शनच्या वेळेस आम्ही रणजित भैया शिंदेंना पाठिंबा दिला आणि रणजित भैया शिंदे हे अपक्ष उमेदवार होते आणि त्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या जिल्हाध्यक्ष पदावरून काढण्यात आलं आणि त्यानंतरच्या कालावधीत जवळपास मी 1.5 वर्ष कुठल्याही पक्षात न प्रवेश करता माझे सगळ्यांबरोबर सलोख्याचे संबंध होते. आणि त्यानंतरच्या कालावधीत ज्यावेळेस जिल्हा परिषदची निवडणूक अनाऊन्स झाली त्यावेळेस पक्ष पातळीवर जायचं का अपक्ष उभं राहायचं अशा प्रकारची विचारणा आम्ही लोकांमध्ये केली असता लोक आपण पक्षाबरोबर गेली पाहिजे अशा प्रकारची लोकांची भावना होती. परंतु काही प्रस्थापित नेत्यांना या ठिकाणी जर मला उमेदवारी दिली आणि मला लोकांनी साथ दिली तर उद्या भविष्याच्या राजकारणासाठी कुठल्या तरी प्रकारची अडचण निर्माण होईल अशा प्रकारची एक भावना तयार झाल्यामुळं त्या ठिकाणी आम्हाला दुर्लक्षित करण्यात आलं. आणि हे लक्षात आल्यानंतर त्याच कालावधीत पालकमंत्री महोदयांचा मला फोन आला की तुम्ही आमच्या पक्षात या, आमच्या चिन्हावर उभा राहा, तुम्हाला जे काय पाहिजे ती मदत, त्याचबरोबर जी कोणती कामं तुमची जिल्हा परिषद गटात असतील ती आपण आग्रही भूमिका घेऊन व्यवस्थित करून घेऊ, त्याला निधी उपलब्ध करून देऊ, अशा प्रकारची भावना पालकमंत्री महोदयांनी केली. आणि ते स्वतः ग्रामविकास मंत्री असल्यामुळं जे ग्रामीण भागातील ग्रामपंचायत लेवलची कामं आहेत ते त्यांच्या अखत्यारीत येतात, त्यांच्या मंत्रिमंडळ ह्याच्यात येतात, त्यामुळं त्याचा फायदा नक्कीच माझ्या जिल्हा परिषद गटाला होईल अशा प्रकारची भावना आमच्या लोकांमधून सगळ्यांची तयार झाली आणि त्यांना आम्ही होकार दिला. आणि त्यानंतरच्या कालावधीत आम्ही माजी आमदार प्रशांत मालक परिचारक असतील, चेअरमन साहेब कल्याणराव काळे असतील, ह्यांच्याबरोबर सगळ्यांबरोबर चर्चा केली आणि पक्षप्रवेश केला.
प्रत्यक्ष घड्याळाच्या चिन्हावर लढणारा उमेदवार पाडणाऱ्या उमेश पाटलांना पुन्हा त्याच पक्षात संधी मिळते आणि एका पाटलाला संधी मिळते आणि दुसऱ्या पाटलाला राजीनामा द्यावा लागतो, असं का होतंय?
या ठिकाणी हा विषय त्या त्या तालुक्यातल्या नेते मंडळींच्या विचारधारेवर आहे. या ठिकाणी येथील प्रस्थापित आमदारांना मी त्या पक्षात आलो, उद्या मला जिल्हा परिषदचं तिकीट मिळालं, मी निवडून आलो तर उद्या त्यांना तिथं कुठं तर अडचण निर्माण होईल अशा प्रकारचं एक भावना व्यक्त झाली असावी कदाचित. कारण की त्यांनी मेंढापूरच्या भाषणामध्ये तशी भावना देखील व्यक्त केली की मी तुला AB फॉर्मसुद्धा मिळवू देऊ शकत नव्हतो. अशा प्रकारची भावना व्यक्त केल्यानंतर आपल्याला लक्षात येतं त्यांच्या मनात काय होतं ते. फक्त त्यांच्या मनातलं मला लवकर कळालं म्हणून मी BJPमध्ये गेलो आणि AB form घेतला. मी आधी 2 दिवस वेळ घेतला. मी सर्व लोकांना विचारात घेतलं की आपण असं असं परिस्थिती तालुक्यातल्या ह्याच्यात झालेली आहे, आपण काय निर्णय घेतला पाहिजे. सर्व लोकांनी ज्यावेळेस मला परवानगी दिली की तुम्ही BJPमध्ये जावा, याचा अर्थ आपल्यावर अन्याय झाला हे लोकांना माहीत आहे, आपल्याला जाणून बुजून दुर्लक्षित करण्याचा प्रयत्न केला जातो हे लोकांना माहीत आहे. माझं भोसेगाव हे एक संघ आहे, जसं तुम्ही 3 पिढ्याचं सांगताय तसं एक संघ गाव आहे आणि माझं एक संघ गाव कुठं तर तुटलं पाहिजे, त्यात विभागणी झाली पाहिजे, मतमतांतरं झाली पाहिजेत, अशा प्रकारची भावना या ठिकाणी काही नेते मंडळींची आहे आणि त्या भावनेच्या पोटातून त्यांनी हे घेतलेला प्रयत्न आहे. परंतु मला खात्री आहे की या ठिकाणी मी जो निर्णय घेतला आहे हो लोकांना विचारून घेतलेला आहे आणि ते लोक नक्कीच ॲक्सेप्ट करतील आणि त्यामुळेच या जिल्हा परिषद गटामध्ये मला चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद बघायला मिळत आहे.
याला राजकारणातून किंवा पवार कुटुंबापासून अलिप्त ठेवणारा किंवा जनतेपासून अलिप्त ठेवण्यासाठी प्रयत्न करणारा जाहिरातला शुक्राचार्य कोण?
या ठिकाणी आता त्याचं नाव सांगणं योग्य ठरणार नाही, परंतु भविष्यात तुम्हाला नक्कीच या गोष्टीचा उलगडा झालेला बघायला भेटेल. <clears throat> या ठिकाणी 2 गोष्टी आहेत. झारीतला शुक्राचार्य आहे का राजकारणातनं आमचं घर पूर्ण हे करायचा त्यांचा प्रयत्न आहे. कारण की त्यांच्या ज्या भावना आहेत त्या भावना अशा आहेत की मला विरोध करणारा माणूसच टिकला नाही पाहिजे. ही हुकुमशाही पद्धतीनं वाटचाल चालू आहे आपल्या तालुक्याची किंवा आमच्या मतदारसंघाची, अशी माझी भावना आहे. कारण की त्याला त्यांच्या विरोधात कुणी बोललं तर तो माणूस विरोधात, आणि मग तो विरोधात आहे तर त्याला संपवलं पाहिजे, मग येणं केणं कशाही प्रकारे त्याचा ते प्रयत्न केला जातो आणि त्या दृष्टिकोनातून त्यांची वाटचाल आहे. ही हुकुमशाही पद्धतीची सिस्टीम जी आमच्या मतदारसंघात आहे ही तुम्हाला बघायला मिळेल. तुम्ही बघा, बोलण्याची भाषा तारतम्य ही खूप या तालुक्याच्या संस्कृतीला धरून नाही. चेअरमन साहेब एक भले ते काय झालं, कशा पद्धतीनं झालं ह्या गोष्टी गौण आहेत, राजकारणातल्या गोष्टी घडत असतात, परंतु तो जो शब्द त्यांनी वापरला हा पंढरपूर तालुक्याच्या राजकारणाच्या सुसंस्कृतपणाला कुठंतरी काळीमा लावणार आहे असं मला वैयक्तिक वाटतं.
आणि